आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
सैनिकी शाळेत विद्यार्थ्याला शिक्षकाकडून अमानुषपणे मारहाण. धुळे तालुक्यातील मोराणे येथील सैनिकी विद्यालय येथे एका विद्यार्थ्याला अमानुषपणे मारहाण करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. विद्यार्थ्यांच्या अंगावर मारहाणीचे वळ उमटले असून त्याला उपचारार्थ रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. मारहाण करणाऱ्या एन सी पाटील नामक शिक्षकावर कठोर कारवाईची मागणी या विद्यार्थ्यांच्या पालकांनी केली आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराज सैनिकी शाळेतील एन सी पाटील या शिक्षकाने क्षुल्लक कारणावरून महेंद्र जोशी नामक विद्यार्थ्याला मोठ्या काठीने अमानुषपणे मारहाण केली आहे. सदर विद्यार्थ्याला संपूर्ण शरीरावर जखमा झाल्या असून व एक हाताला जबर दुखापत झाली आहे. यावेळी विद्यार्थ्यांनी सांगितले की वर्ग सुरू असताना पुढील बेंचवर बसलेल्या मुलाने शिक्षकांजवळ पुस्तक फेकले व तो मुलगा तिथून पसार झाला. परंतु महेंद्र जोशी याचा काही संबंध नसताना शिक्षकांनी कुठलीही शहानिशा न करता अमानुषपणे मारहाण केली. या शाळेत असे अनेक प्रकार घडत असतात, परंतु हा प्रकार गंभीर असून शिक्षकावर त्वरित कारवाईची मागणी करण्यात येत आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
हां, नाव सांग बेटा तुझं.
माझं नाव हर्ष महेंद्र जोशी. मी श्री छत्रपती शिवाजी सैनिकी विद्यालय मोराणीमध्ये शिकतो. मला सरांनी एक एक सरांनी मारहाण केली. एन सी पाटील सर त्यांचं नाव आहे. ते मला त्यांनी मला खूप मारलं.
काय कारण बेटा?
हां, ते माझ्या पुढच्यानी त्या पुढच्या पुस्तक फेकून मारला, तो पुढे निघून गेला. हां, आणि माझ्यावर नाव टाकलं सगळ्या मुलांनी आणि मला मारहाण केली. मला विचारलं पण नाही कोणी मारलं, काय मारलं. खरं बोल, खरं बोल बोलायचे. मी बोललो, मी खरंच बोलतोय. मला एवढी जाडी स्टिकने पुरं जोरात जोरात मारले, हात फ्रॅक्चर करून टाकलाय माझा.
बस, डोळे पुस. बस.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.